बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. Deglur नाका येथील इमारतीला भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर नाका येथील इमारतीला भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. आज आपण नांदेड शहरातील एका दुःखद घटनेबद्दल बोलणार आहोत. देगलूर नाका परिसरातील खयूम कॉलनीमध्ये एका इमारतीला भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आग इतकी भयंकर होती की अग्निशामक दलाच्या 3 गाड्यांना आग विझवण्यासाठी प्रयत्न करावे लागले. इमारतीच्या तळमजल्यावरील लाखो रुपयाची रेडिएटर व केमिकलचा साठा होता. मोठ्या प्रमाणात आग लागल्याने आग विझवण्यासाठी काही वेळ खयूम कॉलनी परिसरात विद्युत पुरवठा बंद करण्यात आले होते. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही व अद्याप आगीचे कारण स्पष्ट झाले नाही, परंतु इमारतीतील रहिवाशांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.